स्वराज्य संग्रामची स्थापना गेल्या 1 सप्टेंबरला कराड या ठिकाणी महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या समाधीवरती झाली आणि पहिलं अधिवेशन पंढरपूर या ठिकाणी भरतं. या अधिवेशनामध्ये राज्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो प्रतिनिधी त्या ठिकाणी येणार आहेत. त्या ठिकाणी स्वराज्य संघटनेची पुढची भूमिका मांडण्यात येईल. त्या भूमिकेच्या अनुषंगाने जे मुद्दे आहेत त्याच्यामध्ये समान नागरी कायदा, मराठा आरक्षण, त्याचबरोबर मुंबई येथे होणारं शिवस्मारक, त्याचबरोबर शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी यासारख्या मुद्द्यावरती त्या ठिकाणी चर्चा होईल आणि अनेक महत्त्वपूर्ण ठराव त्या ठिकाणी होणार आहेत.
खरं तर विनायक मेटे आणि शिवसंग्राम असे एक समीकरण मागच्या काळामध्ये होतं, पण त्यांच्या निधनानंतर त्यांच्या स्वतः बंधूंनी पण वेगळी संघटना काढली आणि आता तुम्ही सुद्धा वेगळ्या नावानं शिवसंग्रामचाच हा तुकडा पडताना दिसतोय. कशा पद्धतीनं बघताय याकडे?
स्वराज शिवसंग्रामच्या माध्यमातून गेली 20 वर्ष मी राज्यामध्ये संस्थापक अध्यक्ष म्हणून काम पाहिलं आणि आज स्वराज्य संग्राम या संघटनेची घोषणा केल्याच्या नंतर फरक इतकाच असणार आहे की स्वराज्य संग्राम हे राजकीय पक्षाशी संबंधित भूमिका तुर्तास घेणार नाही. सामाजिक समीकरण डोळ्यासमोर ठेवून ही संघटना राज्यामध्ये समाजाच्या हितासाठी निर्णय घेत राहील.
ज्योती मेटेंनी उमेदवारी बीडमधनं जाहीर केलेली आहे, त्या लढणार आहे. तुमची नेमकी काय भूमिका असणार आहे? कारण सध्या पक्ष शिवसंग्राम जो आहे तो त्यांच्या हातात होता आणि तुम्ही बाहेर पडल्यामुळे तशी पण एक चर्चा सुरू होती की त्यांच्या अंतर्गत राजकारणाला कंटाळून तुम्ही बाहेर पडला.
ते शिवसंग्राम पासून फारकत घेतल्याच्या नंतर आम्ही शिवसंग्रामच्या नेत्याच्या विषयी काही बोलणं हे उचित होणार नाही.
मात्र तुमचे आणि त्यांचे संबंध शिवसंग्राम असताना ते
तो भूतकाळ होता.
आगामी विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत. स्वराज्य संग्राम, कारण त्याला शिवसंग्रामची पार्श्वभूमी असल्यामुळं यदा कदाचित जर कुठली ऑफर आली, तिसरी आघाडी होण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जात आहे.
नाही, बांधणी येत्या अधिवेशनामध्ये बांधणी झाल्याच्या नंतर नजीकच्या काळामध्ये समविचारी पक्षाशी आम्ही जरूर चर्चा करू आणि आमच्या भूमिकाला मान्यता देणाऱ्या पक्षाच्या बरोबर आम्ही आघाडी करण्याचा किंवा त्यांना पाठिंबा देण्याचा विचार करू.
अशी कुठली?